आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद सर. यानंतर ज्यांच्या योगाने हा सगळा कार्यक्रम होऊ घातलेला आहे, ज्यांच्या अथक प्रयत्न आणि परिश्रमामुळे आज आपण हे दैदिप्यमान यश मिळवू शकलो, असे आपल्या शाळेचे क्रीडा विभागाचे प्रमुख आदरणीय उदगिरे सर यांना जोरदार टाळ्यांनी सर्वांनी आगमन स्टेजवर आमंत्रित करायचे. सरांना विनंती सरांना विनंती की आपण या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करायचं. आदरणीय उदगिरे सर.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्रीयुत घोटे सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले या गावचे क्रीडाप्रेमी आदरणीय बेल्लाळेजी, बोडकेजी आणि माझा विद्यार्थी निशिकांत तात्या, या सर्वांचं त्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि आज आता जो विशेष कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी आमचं अभिनंदन केलात. त्या अभिनंदनाला आम्ही आनंदी होऊन आम्ही तुम्हाला अशी ग्वाही देतो की आम्ही जिल्ह्यासाठी तेवढ्याच जिद्दीनं आम्ही प्रयत्न करू. आमच्या खेळाडूच्या वतीनं मी आम्हाला आपणाला त्या ठिकाणी ग्वाही देतो. त्याच्यानंतर आमच्या चिमुकल्याने जो परिपाठ सादर केला, या परिपाठाला दाद नव्हती. आज आतापर्यंत झालेल्या परिपाठामध्ये सर्वोत्तम परिपाठ म्हणून पाचवीच्या विद्यार्थ्यांचा परिपाठ झाला. त्यांचं वय आणि त्यांची मेहनत.